नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SANDESH BHAGWAT, धन्वंतरी कंपनीचा डिस्ट्रीब्युटर, मिशन ऑर्गॅनिक इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण गारकोलवाडी गावचे जे शेतकरी आहेत त्यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहेत आणि कांद्याच्या प्लॉटसाठी त्यांना काय रिझल्ट आला आहे तो शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव काय आहे?
पोपट चिमारुपणे.
बरं, तुमचं गाव कुठलं आहे?
कानूर मेसाई गारकोलवाडी.
बरं, आपण कांद्याच्या प्लॉटसाठी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत हे जे आर पी एस शहात्तर प्रॉडक्ट वापरलेला आहे, सॉईल गार्ड वापरलेला आहे, त्याच्यानंतर खताची एक बॅग होती, क्रोमची बॅग आपण वापरली आणि एक बॅक्टरोज किट वापरला.
हो,
तो वापरल्याच्या नंतर कांद्याच्या प्लॉटसाठी तुम्हाला काय रिझल्ट आला आहे?
चांगला रिझल्ट,
कांद्याची पातीची उंची वाढली होती, मानाची साईज चांगली होती, काळोखी वगैरे चांगली होती.
चांग चांगली वाढली, चांगला दांडा बी चांगली, अगदी टाकून.
त्याच्यानंतर आता तुम्हाला खत औषधं वापरल्याच्या नंतर तुम्ही समाधानी आहेत का?
हो, चांगला सामान आहे.
बरं, आता ही कांद्याची साईज पण चांगली आलेली आहे, साईज पाहू शकता, कलर चांगला आहे.
हो, आहे ना.
आणि आज शेतकऱ्यांच्या माध्यमातून तुम्ही आपले क्षेत्र किती आहे आता सगळं कांद्याचं?
दोन दोन एकर.
दोन एकर क्षेत्र आहे. दोन एकर कांद्यासाठी आपण ही खत औषधं वापरली, रिझल्ट तुम्हाला एक चांगला आला आहे, समाधानी आहेत का तुम्ही?
चांगला आहे, लय मोठा.
बरं, आता ही खत औषधं वापरल्यानंतर शेतकरी मित्रांसाठी काय सांगाल की ही जी खत औषधं आहे, क्रोमची बॅग आहे, आर पी एस शहात्तर आहे, सॉइल गार्ड आहे, हा शेतकरी मित्रांनी वापरला पाहिजे का?
हो, जरूर वापरला पाहिजे. रिझल्ट चांगला आहे, मालाची क्वालिटी चांगली होती, मालाला गती येते, रोगटाला बळी पडत नाही.
याच्यासाठी आता फवारणी आपल्या किती झाल्या होत्या?
दोन तीन फवारण्या, दोन आग हां, दोन फवारणी.
दोन फवारण्यांमध्ये आपला कांदा संपूर्ण निघून आला आहे. आणि तुम्ही नक्कीच समाधानी आहेत, तर शेतकरी मित्रांनी हे वापरलं पाहिजे.
चांगला सामान आहे, अगदी जरूर वापरलं.
ही खतं जी मधून नक्कीच एक आरोग्याची एक समस्या सॉल्व्ह होण्यासाठी मदत होणार आहे.
एक चांगलं, हा, चांगली मदत, चांगली मदत.
धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.